मित्रांनो, बांधकाम कामगारांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगारांना प्रत्येक वर्षी त्यांची नोंदणी ही ऑनलाईन रिन्युअल करावी लागते. ऑनलाईन रिन्युअल केल्यानंतरच बांधकाम कामगारांच्या सगळ्या योजनांचा लाभ घेता येतो. आता तुम्ही जर तुमची नोंदणी ही ऑनलाईन रिन्युअल केली असेल आणि तुमच्या रिन्युअलचं स्टेटस जर तुम्हाला काय आहे ते माहीत नसेल तर तुम्ही घर बसल्या ऑनलाईन रिन्युअलचा स्टेटस चेक करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगारांच्या रिन्युअलचा स्टेटस कसा चेक करायचा हे सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ऑनलाईन रिन्युअलचा स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी construction worker profile log in या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर बांधकामवरची संपूर्ण प्रोफाईल ओपन झालेली दिसेल. आता या ठिकाणी तुम्हाला बांधकामावरची माहिती दिसेल, जसे की त्याच्यामध्ये त्या बांधकामावरचे नाव, त्याचा रजिस्ट्रेशन नंबर, त्याचे रजिस्ट्रेशन डेट किंवा त्याचा आधार कार्ड नंबर ही संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता आपल्याला ऑनलाईन रिन्युअल केल्यानंतर त्याचा स्टेटस चेक करण्यासाठी खाली पेज स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला खाली रिन्युअल्स हे जे ऑप्शन दिसतंय याच्यावरती क्लिक करायचं आहे. रिन्युअल्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या रिन्युअलची संपूर्ण माहिती मिळेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचे डब्ल्यू एफ सी ऑफिस कोणतं आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मोड पाहायला मिळेल, ऑनलाईन रिन्युअल. त्यानंतर रिझन असेल, म्हणजे तुमचा जर एखादा अर्ज रिजेक्ट झाला तर त्याचं रिझन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर स्टेटस, तुम्ही ऑनलाईन रिन्युअल केल्यानंतर तुमचा रिन्युअलचा स्टेटस सध्या काय आहे तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सध्या आपण जो फॉर्म ऑनलाईन रिन्युअल केला आहे त्याचा स्टेटस आपल्याला या ठिकाणी पेंडिंग पाहायला मिळतो. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण ऑनलाईन रिन्युअल केल्यानंतर आपल्या रिन्युअलचा जो स्टेटस आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने तुमचा ऑनलाईन रिन्युअल केल्यानंतर त्याचा स्टेटस काय आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी इतर माहितीसुद्धा पाहायला मिळेल, म्हणजे तुम्हाला कंपनी, कॉन्ट्रॅक्टर, वर्क प्लेस, तुम्ही जिथं काम करता त्याचं, त्यानंतर रिन्युअल डेट, तुम्ही ज्या तारखेला तुम्ही फॉर्म भरला आहे त्याची डेटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि त्याच्यानंतर ॲक्नॉलेजमेंट नंबर, म्हणजे तुम्ही रिन्युअल केल्यानंतर तुम्हाला जो पावती नंबर दिला जातो तो पावती नंबरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने घर बसल्या तुमच्या मोबाईलवरती किंवा तुमच्या कॉम्प्युटरवरती तुमच्या ऑनलाईन रिन्युअलचा स्टेटस चेक करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाइक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.